नमस्कार, सुप्रभात, रामराम सगळ्या शेतकरी मित्रांना. मी अजित कदम तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय मोडनिंबच्या गाय बाजारच्या या व्हिडिओमध्ये. आज शनिवार, दर शनिवारी बाजार असतो आणि आजचा बाजार कसा भरलाय, काय दर असणार आहेत आणि गर्दी आहे का नाही, संख्या किती आहे बाजारामध्ये गायींची, ते आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यांना जय शिवराय, जय हरी, राम राम. तर हा बाजार जो आहे पुणे सोलापूर हायवे लगत, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, मोडनिंब इथे भरतो. बऱ्याचशा आता लोकांना माहीत झाले, दर शनिवारी आपले व्हिडिओ येतात आणि बाजारामध्ये ॲक्च्युअल दर काय गेलेला आणि गुलाल कसे पडलेत, गाय किती दूध देते, दाताला कसे, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये समजतात. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आपण आता सुरुवात करतोय. शेतकऱ्याची गाय बघा, सुरुवात आपण हिच्यापासून करतोय. ताजी वेलेली आहे. बुलेट तुमचीच आहे का?
त्यांचे बुलेट नाही त्यांची.
बुलेट नाही तुमची बा.
10-10 लिटर दूध देते.
10-10 लिटर चालते. आता कधी येईल?
आता बुधवारी येईल.
बुधवारी येईल. बाकी सगळं ओके, झार बीर पण?
ओके, झारे सारं ओके.
कुठलं गाव आपलं?
पिपळ खोट.
पिपळकुट्याची गाय आहे बघा. खाली काय?
हे गोरा आहे.
गोर आहे बघा खाली. काय सांगितली किंमत?
काय 80,000 सांगतोय पर.
कमी जास्त होईल.
होईल.
बरं, कमी जास्त होईल. 80,000 सांगितले. 20 लिटर दूध गाय देते. दाताला?
दाताला जुळले.
दाताला जुळी.
तिसऱ्या वेळात आहे.
तिसऱ्या आता येईल म्हणायचं.
हा.
तिसऱ्यांदा वेली बघा. सकाळ सकाळ बाजारामध्ये जर कोणी आसपास असेल तर किंमत कमी होईल सांगताना दादानी बरोबर सांगितले 80,000. त्यांची अपेक्षा असेल त्या अपेक्षेच्या आसपास आपल्याला सुटून जाईल गाय. आपण तर इतर बाजार बघू. सकाळ सकाळ शेतकऱ्यांपासून झाले. शक्यतो जास्त करून कोब्यावरती व्यापाऱ्यांच्याच गायी असतात. आता ही समोर तुम्हाला गाय दिसते, तर 24 कॅरेट 100% ब्रीडमधली गाय. खाली काय?
कालवड आहे.
खाली पण कालवड आहे बघा. प्युअर सोनं.
मार्क आहे.
डेन्मार्कचं.
हो.
एकच नंबर. ही किती देते दूध?
12-13, 12-13 एका टायमाला.
25 प्लस गाय आहे बघा. दाताला?
दाताला आता कडदात करतो.
कडदात करणे. दुसऱ्यांदा येईल का?
हो, दुसरं.
दुसऱ्यांदा येईल बघा. काय सांगितली किंमत?
हां?
किंमत?
किंमत 1.15.
1.15, कमी जास्त होईल. पण क्वालिटी बघा, खाली डेन्मार्कचं कालवड आहे आणि गाय पण घोड्यागत उंची, लांबी, रुंदी. 25 लिटरची गाय. खाली कालवड पण आहे सारखं देख नाही बघा. हे पण तुमच्या आहे का शेट?
हिचं काय सांगितलं? 85,000. असं नाही की सगळ्याच किमती लाखापर्यंत जातात, जशी गाय आहे तशी किंमत लावली जाते. नंबर सांगा की.
98 81 61 17 47.
हा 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 1747. तर डेन्मार्कचं खाली कालवड आहे. आई पण चांगली, लांबी उंची एक नंबर, 25 प्लसची गाय आहे. काही प्रॉब्लेम नाही, घेऊ शकता. लाईव्ह व्यवहार चालू जिथं असेल तिथं आपण ऍक्च्युअल बघू की कशी जाते बाबा. आता इथं लोक जे जमलेले आहेत ह्या गायसाठी जमलेत. व्यापारी आहेत, शेतकऱ्याची गाय आहे.
तुम्हाला लाबड का बोललो आम्ही? का आम्ही म्हणलो का तुम्हाला काय करायचं लाबड बोल धरा द्या.
बघा, गाईचा व्यवहार चालू आहे. नोट घेतले, कितीपर्यंत जाईल कमेंट करून सांगा. गाई तिसऱ्यांदा असेल बघा आता, शिंग केली नाहीत, साधी शेतकऱ्याची गाय आहे बघा, याच्यावरून समजून जायचं. वैरण टाकलेली आणि शेतकऱ्याची गाय आहे, फक्त व्यापारी व्यवहार करून देतात. कितीपर्यंत जाईल बघू आपण. दोन पार्ट्या याच्यासाठी थांबलेत. थोडा आपण जास्त वेळेच्या पुढे न थांबता बाकी इतर पण बाजार बघू, कारण व्यवहाराला 10 ते 15 मिनिटं जाते ती. दोन पार्ट्या थांबले तिच्यासाठी. तर झाल्यानंतर आपण बघू ऍक्च्युअल कितीला जाते. मोठ्या मापाची गाय आली बघा. कशी दाताला?
जुळली.
दाताला जुळली म्हणजे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्यांदा आहे बघा. दूध
दूध 12-12 लिटर.
12-12 लिटर. गाय बघा काय एक नंबर तयार गाय आहे. हाड कुठं दिसत नाही आणि एकदम हेल्दी, चमकबाज, शायनिंग गायला बघा किती आहे. चारी पाकी समान आहे ती. दाताला जुळलेले आहे आणि 12-12 लिटर दूध आहे. टाइम किती घेईल?
टाईम 8 दिवस गेले.
8 दिवस घेईल बघा अजून. एकच नंबर गाय आहे बघा. नंबर सांगा शेट.
8625 09 47 55
हां, 8625094755.
55.
म्हैस पण तुमची आहे?
हा.
म्हशीचं कसं आहे?
म्हशीचं 70,000.
70,000. वेत
दुसरी आहे, 6 दात.
6 दात म्हैस आहे बघा. दुसऱ्यांदा 70,000 सांगितले. दूध
दूध 4 लिटर पिळी पहिल्या.
पहिल्या त्याला 4-4 पिळलेले आहे बघा. 10 लिटर दिला आरामशीर, 1 लिटर वाढत नाही आता दुसऱ्यांदा. अजून टाइम घेईल. नंबर दिलाय. बर बर. तर व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता गुलाल पडलाय, तेवढा गुलाल आपण घेऊ. इथं व्यवहार चालू आहे. शेतकऱ्याची गाय आहे बघा.